मंदिराचं संरक्षण बडव्यांनी केलंय.
आता बोलू मी, तुमचं ऐकलं तर
हां बोला.
तुमचा गैरसमज होतोय. पूर्ण प्रेस बघितली तर गैरसमज होणार नाही.
अहो पण बडवे नाव कशासाठी आम्हाला त्रास होतो ना साहेब इथं.
आता तुम्ही बोललात, तुम्ही ऐकणार नसाल दादा तर कसं बोलणार? तुमचं ऐकलं की नाही मी?
हां बोला.
त्यामुळे तुमच्या त्रासाला मी समजून घेतो. तुमचा गैरसमज होता, मी बडव्यांच्या विरोधात बोललेलो नाही, नंबर 1.
बर बर.
मी ते तुम्हाला लिहून दिलंय. 2, मी जे बोललो ते राज ठाकरे पार्टी सोडताना तो बडव्यांवर बोलला आहे. कोण? राज ठाकरे.
हो मान्य मान्य, 100%.
हा, 2.
हां
3, मी त्यांना तुमच्यासारखंच राज ठाकरेंनी बडव्यांचा उल्लेख केलाय, त्याचं क्रिटिसाइज करतोय, आलोचना करतोय. तुम्ही कुठल्या बडव्यांबद्दल बोला हा प्रश्न विचारतोय, कळलं का?
नाही आज पेपरमध्ये काय झालं साहेब ऐका, आता तुम्ही स्वतः बोलता आता लक्षात आलं.
आता तुम्ही ऐकूनच घेत नाही, शांतपणे ऐकून घ्या, मग तुम्ही बोला, ऐकतो मी.
बरं बरं बोला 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 बोला. हां
तुमचा हा समज आहे की मी बडव्यांच्या विरोधात बोललो, हे नाही.
बर
राज ठाकरे पक्ष सुरू करताना या माझ्या विठ्ठलाला बडव्यांपासून मुक्त करायचं असं म्हणाले, ते का म्हणाले, कोणाबद्दल बोलले, ते बडवे कोण, हे राज ठाकरेंनी सांगा.
बरोबर आहे.
आम्ही त्यांना प्रश्न विचारतोय, पण मी तुमची बाजू घेतोय, मी तुमच्या विरोधात नाही बोलत आहे, एवढंच मला म्हणायचं आहे. बोला
आता मी बोलू का साहेब तुम्हाला?
बोला.
हे बघा, आम्ही Ashish Shelar साहेबांना खूप मानणारे माणसं आहेत.
अरे मी Ashish Shelarच बोलतो, मी सारखे तुम्हाला SMS ला रिप्लाय केला, मी स्वतःच करतोय.
हो हो बरोबर आहे.
तुमचा गैरसमज तिथेही आहे की PA करतोय, मी स्वतः करतो.
हां बरोबर. ऐका, आज 2 मिनटं फक्त माझं म्हणणं, फक्त 2 सेकंद मला बोलू द्या फक्त.
आता मी मीटिंग मधून बाहेर आलो तेवढ्यासाठी.
आज आमची परिस्थिती इतकी वाईट अवस्थेत आहे साहेब, 10 ते 15 हजार लोकांचा समाज अक्षरशः रस्त्यावर या काँग्रेसच्या काळात काढलेला आहे सगळा. आज इतक्या वाईट अवस्थेत आमचा समाज असताना हे नाव येतं त्याबद्दल आम्हाला वाईट वाटतं साहेब. माझे वडील अक्षरशः तडफडून मेले मंदिर ताब्यातनं गेल्यानंतर. हॅलो.
मी ऐकतोय, परत बोललो तर तुम्ही म्हणाल ऐकत नाही. बोला,
हां, माझे वडील तडफडून मेले, तडफडून 15 दिवसात. आज मंदिराचं संरक्षण हजारो वर्षापासून बडव्यांनी केलं. कट्टर हिंदुत्ववादी बडवे समाज आहे, लक्षात ठेवा. आणि तो समाज कायम आजपर्यंत तुमच्याबरोबर आहे, ह्याच्या पुढेही तुमच्याबरोबर राहील. फक्त आमची एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही आमच्या बाजूने उभा राहा. तुम्ही आत्ता मला, हां तुम्ही बोललात ते मान्य आहे मला की तुम्ही बडव्यांची बाजू घेऊन बोललात.
तुमचं झालं की बोलतो मी. आता मी बोलू साहेब?
हां बोला.
तुमचं म्हणणं मला पूर्ण मान्य आहे.
बर
तुम्ही आमच्यावर आहात त्याबद्दल धन्यवाद आणि कृतज्ञ पण आहोत. आम्ही तुमच्या विरोधात जाणार बीजेपी कधीच नाही, आजपर्यंत गेली नाही, यापुढे जाणार नाही. तुमची झालेली अडचण तुम्ही मला सांगितली, हा वेगळा विषय आहे, त्याच्यासाठी आपण नक्की भेटू, नक्की बोलू, मार्ग काढू, मुख्यमंत्र्यांकडे जाऊ, काही अडचण नाही.
बर
आता गैरसमजापुरतं मी तुम्हाला क्लॅरिफाय करतो की हा विषय तो नव्हता आणि मी असं बोललेलं नाही, बीजेपी असं बोलणार नाही, एवढंच क्लॅरिफाय केलं. तुम्ही क्लॅरिफाय करून घ्या, एवढंच माझी विनंती, आणि आम्ही तुमच्यावर आहोत.
बस.
आणि तुम्हाला भेटायचं आहे साहेब मला, मी पण मुंबईला येणार आहे.
या या पुढच्या आठवड्यात या घरी भेटू आपण. हा ठीक.
हा, पांडुरंगाचा प्रसाद घेऊन येतो, पांडुरंगाची मूर्ती, पांडुरंगाचा एक बडवे म्हणून बरं का, जे जुने पुजारी हजारो वर्षापासून.
या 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 ना या, स्वागत करेन मी तुमचं, या नक्की.
हा, आणि फक्त एक आहे.
ओके, आता मला जाऊ द्या मीटिंगमध्ये दादा, तुमच्यासाठी मी बाहेर आलो बोलायला. हा.
ओके, ठीक आहे, ठीक, चालेल चालेल, ओके ओके.
या बातमीनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय.